खरं तर पहिली उचल तुम्ही 3751 रुपये मागितले आहे. जर दिली नाही तर त्याचा इशारा देखील दिला की मैदानात मी उतरणार. कसा असेल स्वाभिमानीचा आंदोलन?
आपल्या स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, स्टेज जागेवर खुर्ची घ्या, पुढच्या गोळा करा.
गेल्या वर्षभरामध्ये साखरेचे भाव जवळपास स्थिर राहिलेले आहेत. सरासरी 3800 रुपये क्विंटलनं साखर विकलेली आहे. त्यामुळं गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाला जी FRP दिली आहे त्याच्यावर अधिक 200 रुपये द्यावेत. आणि यावर्षी एकूण ऊसाचं उत्पादन लक्षात घेता केंद्र सरकारचं इथेनॉल संदर्भातलं धोरण, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील एकूण स्थिती लक्षात घेता यावर्षी वर्षभरामध्ये साखरेचे भाव 4100 ते 4200 रुपये ह्या लेवलला असणार आहेत. या साऱ्याचा हिशेब करता आणि एकूणच या परिसरामध्ये विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांना जो ऊस पुरवठा केला जातो त्याची रिकव्हरी लक्षात घेता 3751 रुपये विनाकपात एक रकमी द्यायला काही हरकत नाही, कारण एका कारखान्याची FRPच बसते 3713 रुपये. आम्ही काय त्याच्यामध्ये 30-40 रुपये जास्त मागितलेले आहेत आणि तशी स्थिती यावर्षी आहे. एकरी ऊसाचं उत्पादन हे 8 ते 10 टनांनी घटलेलं आहे, म्हणजे जवळपास 30 ते 35 हजार रुपयाचं एकरी नुकसान झालेलं आहे. नुकसान भरपाईच्या कुठल्याही निकषामध्ये ते बसत नाही, म्हणजे ते थेट शेतकऱ्याला सोसावं लागणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पावसामधनं वाचलेलं पीक एकच आहे, ते म्हणजे ऊस, आणि त्याला 3751 रुपये मिळाला पाहिजे. आणि म्हणून आमच्यावर नेहमी आरोप होतो की आम्ही तोंडावर आंदोलन करतो. आम्ही खरं तर सीझन 1 नोव्हेंबरला चालू होणार आहे. 15 दिवस आधी आम्ही ऊस परिषद घेतलेली आहे, परत त्याच्यामध्ये आम्ही 10 दिवस वाढ केलेली आहे. 25 दिवस कारखानदारांना विचार करायला वेळ दिलेला आहे. एक तर एक रकमी तर सोडणारच नाही, कारण हायकोर्टाचाच निकाल आहे. परंतु 3751 जर स्पर्धा टाळायची असेल, कारण याच्यामध्ये कमी रिकव्हरी असणाऱ्यांना ऊस मिळणार नाही, त्यामुळे स्पर्धा टाळण्यासाठी सगळ्या कारखानदारांनी 3751 रुपयाची पहिली उचल द्यावी ही आमची भूमिका आहे.
तुम्ही म्हणला की चर्चेची दारं खुले आहेत, 10 तारखेची डेडलाईन दिली, त्यानंतर चर्चा किती दिवस चालली?
आता 7-12 कोरा करण्यासाठी आम्ही 28 ऑक्टोबरपासून चलो नागपूरचा नारा दिलेला आहे. गुरुकुल मोजरीपासून बच्चू कडू आहेत, मी आहे, बरेच शेतकरी नेते आम्ही त्या दिशेनं निघालो आहेत. महाराष्ट्रातले शेतकरी जाणार आहेत. त्या आंदोलनातनं रिकामं झाल्यानंतर 10 नोव्हेंबर नंतर या आंदोलनाला हात घालणार आहोत, मैदानात उतरणार आहे आणि मग जे काय व्हायचं ते होऊन दे. मला असं वाटतं की कारखानदारांनी संघर्ष टाळावा आणि आमच्या मागणीचा विचार करावा.
मनोज जरांगे पाटलांना देखील तुम्ही आता आमंत्रित त्या आंदोलनात.
केलंय काय त्यांना आता या आंदोलनासाठी
मी त्यांची पत्रकार परिषद ऐकली की ते शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहेत. शेतकऱ्याचा सातबारा कोणामुळे कोरा होतोय हे महत्त्वाचं नाही, सातबारा कोरा होण्याची गरज आहे, कारण दररोज 8 शेतकरी आत्महत्या करतायत. त्यामुळं एकमेकाला पूरक अशा पद्धतीनं अंतिम उद्दिष्ट शेतकऱ्याचा सातबारा कोरा. त्यामुळं जरांगेंचं आंदोलन असेल, बच्चू कडूंचं असेल, स्वाभिमानीचं असेल किंवा अजून कोणी करत असतील, सगळ्यांनी मिळून आंदोलन करावं आणि ऊस महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी आमची मागणी आहे.
तुम्ही म्हटला की तुम्ही एकत्र या 7/12च्या या आंदोलनासाठी तुम्ही एकत्र येणार, मात्र दुसऱ्या बाजूला तुम्ही सगळ्यांना आव्हान केलंय की जर हा 7/12 कोरा नाही झाला तर तुडवून मारा मत मागायला आला.
होय, कारण त्यांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणारा असं आश्वासन 1 वर्षापूर्वी दिलेलं होतं आणि ते आश्वासन विचारांती त्यांनी दिलेलं असणार, कारण त्यावेळी सत्तेत तेच होते, आर्थिक परिस्थिती त्यांना माहिती होती. आणि मग असं असताना सगळ्या महाराष्ट्राला नको असलेल्या शक्तिपीठ महामार्गासाठी 20,000 कोटी रुपयाचं कर्ज काढायला सरकार तयार आहे. मग त्यात थोडी भर घातली तर शेतकऱ्याचा सातबारा कोरा होतो.
यावेळी जर बघितलं तर आपण साखरेचं उत्पादन हे खूप कमी होणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना एक संधी आहे की आपल्या पदरात जादाचे पैसे पाडून घेणे. काय शेतकऱ्यांना तुम्ही आवाहन करणार, कारण ऊस तोडीला घाई करतात सगळे.
आम्ही शेतकऱ्यांना एवढंच सांगू की 30 जानेवारीनंतर एकही कारखाना चालू राहणार नाही, एवढाच ऊस उपलब्ध आहे. त्यामुळं ऊस लवकर जावा म्हणून मजुरांना वरनं पैसे देणं किंवा वाहतूक करणाऱ्यांना वरनं पैसे देणं हे असले उद्योग करू नका. सगळ्यांचाच ऊस 30 जानेवारीच्या आत संपणार आहे. त्यामुळं उन्हाळी पीक घेण्यासाठी, कारण सुदैवानं ओला दुष्काळ असला तरीसुद्धा पाण्याची पातळी वर आलेली आहे, त्यामुळं उन्हाळ्यामध्ये एक पीक ज्यांच्याकडे विहीर आहे त्यांना घेता येणं शक्य आहे. ऊस घालवून 30 जानेवारीच्या आत जरी ऊस गेला तरी फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे असे 4 महिने मिळतात, त्यात दुसरं पीक येतं. तेव्हा शेतकऱ्यांनी ऊस घालवण्यासाठी मिळेल त्या दरानं किंवा या तोडणी वाहतूक करणाऱ्यांची मजुरी किंवा मजुरांची मजुरी किंवा मशीनवाल्यांच्या मजुरीला बळी पडू नये, एवढंच माझं शेतकऱ्यांना सांगणं आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना ब्लॅकमेलर म्हटला, या इथून पुढच्या टार्गेटवरती तुमचे तेच असतील का स्वाभिमानीच्या?
काटेमारीच्या मुद्द्यावर तुम्ही ब्लॅकमेल म्हणला तुम्ही.
मुख्यमंत्र्यांना माहिती आहे काटा मारतात, तर मग कारवाई का केली नाही? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या वर कोण नाही ना वरिष्ठ. मग एक माणूस गुन्हा करतोय हे माहिती आहे, मग त्यावर कारवाई का नाही झाली? महाराष्ट्राचे प्रमुख आहात तुम्ही आणि तुम्हाला माहिती आहे काटा मारतात, नाहीतर मग बघा मुख्यमंत्री फंडाला पैसे द्या, नाहीतर तुमचा काटा मारायचं बाहेर काढतो, म्हणजे पैसे दिले तर चालतंय काय मग?
म्हणजे तुम्हाला म्हणायचं ते ब्लॅकमेलर आहेत?
मग दुसरं एक प्रकारे मुख्यमंत्री फंडासाठी पैसे द्या, अन्यथा तुमची काटामारी बाहेर काढतो, याचा अर्थ काय झाला? ब्लॅकमेलच झाला ना.
आता कारखानदारांच्या सोबत मुख्यमंत्री पण टार्गेटवरती असणार का स्वाभिमानीच्या?
100%. जर त्यांना माहिती आहे, बरं 10 वर्षापूर्वी मी पुरावे यांना दिले होते, बरं यायचा वापर करायचा उत्पादन वाढीसाठी, मग रिकव्हरी चोरीसाठी आणि काटामारीसाठी यायचा वापर का होऊ नये हे आम्हाला सांगा तुम्ही.
ओके.
आजची ऊस परिषद झाली, काही जण आरोप करत होते की चळवळ संपली, चळवळ संपली, त्या सगळ्यांना उत्तर काय असणार आहे?
तुम्ही म्हणजे महाराष्ट्राचे डोळे आहात आणि तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघितलेलं आहे चळवळ संपली का चळवळीला बाळसा आलेला आहे. जरी माझी केसं पिकलेली असली तरी चळवळीला मात्र चांगलंच बाळसं आलेलं आहे.